झपाटलेला गाव ससेवाडी. भाग 1. बंद झालेली वाट. पश्चिम महाराष्ट्रात घाटांच्या कुशीत एक छोटंसं गाव होतं, ससेवाडी. गावाचे तीन भाग, तीन चेहरे. एका बाजूला कोरडी पडलेली नदी, दुसरीकडे खडकाळ डोंगर आणि तिसरीकडे दाट काळोखातील जंगल. ससेवाडीला बाहेरच्या लोकांचा वावर फार कमी. गावकरी उपाशीपोटी जगत, पण गाव सोडत नाहीत. कारण कोणी जर ससेवाडीतून बाहेर पाऊल टाकलं तर तो कधीच परतला नाही असं म्हणत. गावात गेल्या कित्येक वर्षांत संध्याकाळीनंतर कोणाच्या घराची दारं उघडी नसत. वारा वाहायचा, कुठेही दिवा लागत नसे आणि दूर जंगलातून कुणीतरी कुजबुजत असल्यासारखा आवाज ऐकू येई. गावाची सावली. गावाच्या चौकात एक जुनी वडाची फांदी वाकून जमिनीवर टेकली होती. त्या फांदीला कुणीही हात लावत नसे. म्हणतात, त्या फांदीखाली शाप आहे. गावात राहायचा गणपत काका, वयाने पिकलेले, पण डोळ्यात कायम भीती. त्यांनी आयुष्यात गाव सोडण्याचा विचारही केला नव्हता, कारण त्यांनी स्वतःच्या डोळ्यांनी अनेक लोकांना गायब होताना पाहिलं होतं. एके दिवशी गावात शहरातून एक तरुण आला, समर्थ. इतिहास संशोधन करणारा, जुन्या लोककथा गोळा करणारा. तो म्हणाला, ससेवाडी नाव ऐकून आलोय. याच गावात काहीतरी अलौकिक घडतं असं म्हणतात. गावकरी थरथरले. गणपत काकांनी त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला. बाळा, इथे काही शोधू नकोस. नदी कोरडी पडल्यापासून गाव झापटलंय. रात्री फिरायचं नाही, कधीच नाही. समर्थ हसला. त्याला भूतांवर विश्वास नव्हता. तो म्हणाला, फक्त काही दिवस राहतो, कथेचं रहस्य समजून निघून जाईन. पण ससेवाडी कधीही कुणाला सोडत नव्हतं. कोरडी नदी. दुसऱ्या दिवशी समर्थ नदीकडे गेला. ती नदी पूर्ण कोरडी, पण अजब म्हणजे त्या ठिकाणी पाण्याचा आवाज येत होता. कोरड्या नदीच्या वाळूत पावलांचे ठसे, पण ठसा नदीकडेच जात होता, परत येत नव्हता. समर्थने हाताने माती उचलली. त्याला काहीतरी धातूसारखं टणक लागलं. तो घाबरला. ते मानवी हाताचं हाड होतं. क्षणभरात दूर जंगलातून किंकाळी ऐकू आली, बचावा! परंतु आवाजात काहीतरी विचित्र होतं. जणू तो आवाज माणसाचा नव्हता. समर्थने मागे वळून पाहिलं. कुणीच नव्हतं. डोंगराकडचं रहस्य. गावकऱ्यांकडून कळलं की कोरडी नदी, डोंगर आणि जंगल हे तीन भाग एकमेकांना जोडलेले आहेत. पूर्वी नदी वाहत होती तेव्हा गाव भरभराटीत होतं. पण अचानक नदी कोरडी पडली आणि गावात भयानक घटना सुरू झाल्या. मुले गायब व्हायची, जनावरे सापडत नसत आणि रात्री जंगलातून स्त्रीचा आर्त आवाज ऐकू येत असे. परत ये, परत ये. गणपत काकांनी सांगितलं, त्या आवाजामागे जाऊ नकोस. जंगल तुला परत येऊ देणार नाही. पहिली रात्र. त्या रात्री समर्थ गावात राहिला. बाहेर अंधार घनदाट, कुत्र्यांचा आवाजही नव्हता. रात्री साधारण 12 वाजता त्याला घराच्या खिडकीला ठक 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 असा आवाज ऐकू आला. तो उठून खिडकी उघडायला गेला. गणपत काका दारावर उभे. ते दमलेले, थरथरत म्हणाले, बाहेर जाऊ नकोस. जंगलातून ती बोलावते, जाणाऱ्याला परत येऊ देत नाही. अचानक खिडकीतून एका उंच सावलीला आकार मिळू लागला. डोळे लाल, केस पाण्यासारखे ओले, ओठ काळे.
आणि ती सावली समर्थकडे बघून म्हणाली, "मला शोध, मी वाट पाहते." समर्थचं हृदय धडधडलं. गणपत काका त्याला ओढून घरात घेऊन गेले. बाहेरून हसण्याचा आवाज, जंगलातून, नदीच्या दरीतून. तो आवाज माणसाचा नव्हता.